वगळले.
प्रथम तर मी तुमच्या चॅनलचं स्वागत करतो की तुम्ही स्वतः शेतकऱ्याच्या बांधावर उशिरा का होत नाही पण आलात. माझं जिल्हा अधिकाऱ्याला सांगणं आहे तुमच्या चॅनलच्या मार्फत की मौजे राणी उंचेगाव हे सततच्या दहा वर्षापासून कधी ना कधी काही ना काही कारणास्तव नियमितपणे विम्यापासून आणि तुमच्या अतिवृष्टीपासून आत्तापर्यंत वंचित राहत आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही सतत दहा वर्षापासून या महावेद यंत्रात दुरुस्ती करावी व हे महावेद यंत्र खराब आहे असं सांगून सांगून आमचा घसा बसण्याची वेळ आली. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्याला निवेदनं दिले, त्या निवेदनाच्या प्रती पण आपल्याला दाखवतो. त्यानंतर जिल्हा कृषी अधिकाऱ्याला निवेदन दिले, परंतु या कंपनीसोबत अधिकाऱ्याचं म्हणता येईल डायरेक्ट आता की काय गौड बंगाल आहे की जेणेकरून कधी पण अतिवृष्टी झाली तरी राणीच्या गावाला कमीच होती, विमा भरला तरी राणीच्या गावचा कमीच दाखवतंय. हे माझ्याकडे आता त्यांच्याच काढलेलं हवामान यंत्राचं हवामान मापक यंत्राचे कागद आणलेले, रिपोर्ट आणलेला आहे काढून. ह्या रिपोर्टमध्ये बघा, या कलेक्टर महाशयांनी, आता त्यांना म्हणायला नाही पाहिजे आम्ही शेतकरी नात्याने, परंतु आमचा उद्रेक एवढा वाढला आहे की या कलेक्टर साहेबांनी हे बघा, हे चार मंडळ ज्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र आहे त्या भागामध्ये अतिवृष्टी दाखवली, जिथं पाहिल्या जात नाही तिथं ही बघा बघा आमची सोयाबीन, हे पाणी बघा, ही सोयाबीन बघा, हे सगळे त्या दहा गावचे सरपंच उभे आहेत, यांना सगळ्याला विचारा की प्रत्येकाच्या गावचे हेच हाल आहेत का नाही. यावर्षी दर एक ते दोन किलोमीटरमध्ये ढगफुटी झाली. ही सगळी जग जालना जिल्हा उघड्या डोळ्यांनी पाहतोय, तरी सुद्धा या महाशय अधिकाऱ्याचं आणि कंपनीसोबतचं गौड बंगाल आमच्या शेतकऱ्याला कळायला तयार नाही. म्हणून आपल्या चॅनलच्या मार्फत मा माझी विनंती आहे की गोरगरीब शेतकऱ्याच्या हळाकळा या अगोदर सुद्धा तुम्ही बऱ्याच काही घेतल्या, त्यामध्ये काय पाच पन्नास शंभर दोनशे अधिकारी काम तात्पुरते सस्पेंड केले, त्यांना काही फाशी होणार नाही, परंतु आमच्या बळीराजाला फाशी घ्यायची वेळ आलेली आहे आणि ती फाशी घ्यायची वेळ या महाशय अधिकाऱ्यांनी येऊ देऊ नये, एवढीच माझी आपणा आपल्या चॅनलमार्फत विनंती आहे. कारण हे समोर दाखवतोय मी, या चार मंडळामध्ये हे राणी उंचेगाव आणि राजनी दोन्ही मंडळ यांनी वगळले. अख्ख्या जिल्ह्यामध्ये एवढा पाऊस झालाय की हे कुठलंही मंडळ वगळण्यासारखी परिस्थिती नसून नाही, तरीसुद्धा या कंपनीनी काय अधिकाऱ्यांची हातमिळवणी केली याबद्दल आम्हाला सांगणं थोडं कमीच पडतो, परंतु आमच्या गोरगरीब शेतकऱ्याचा आता उद्रेक होऊ देऊ नये एवढीच विनंती करतो.
धन्यवाद. वेध यंत्रामध्ये मी मागच्या पाच वर्षापासून सरपंच असल्यापासून तर आजचे तीन वर्ष म्हणजे आठ वर्षापासून सतत तुम्हाला तारीख वाईज कागद देतो मी. प्रत्येक वेळेस जिल्हा कृषी अधिकारी अधिक जिल्हाधिकारी साहेब या कंपनीच्या लोकांना प्रत्येक वेळेस अर्ज दिले, तक्रारी दिल्या, परंतु याच्याकडे सतत दुर्लक्ष होत गेलं आणि राणी उंचेगाव हे मंडळ प्रत्येक वेळेस काही ना काही कारण दाखवून त्यांनी सरळ सरळ रिपोर्ट दाखवला.
हॅलो, मीटिंग आरो.
अहो या महावेद यंत्राला मी सांगतोय, या या महावेद यंत्र जे दाखवतंय या महायंत्र यंत्रामध्ये एकशे एक्केचाळीस जर पाऊस पडला असता तर हे दिवसा पाणी कशाला व्हायला असतं? या पाणी वाहिल्यानंतर ठराव तरी सुद्धा जर तुमचं स्वतःच आमच्या मुंडक्यावर पाय देण्यासाठी जर महायंत्र यंत्रावर जर तुमचा विश्वास असेल तर प्रत्यक्षात इथं यावं आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या तरी शेतकऱ्याला कमीत कमी मोबदला द्यावा, हीच आमची कळकळीची विनंती आहे.
जमा झाली. याचा अर्थ तुम्ही अधिकाऱ्याला चांगला इशारा द्यायच्या मागे.
मला आपल्या चॅनलच्या माध्यम माध्यमातून त्यांनी कसल्याही परिस्थितीत या आमच्या उद्रेकाचा उद्रेक उद्रेक भावनेचा उद्रेक होऊ देऊ नये. कारण हे बघा, प्रत्येक गावचा सरपंच सर्कलमधले सरपंच आहेत, प्रत्येक सरपंचाला आपापल्या गावामधलं नियोजन करावं असं वाटतं. अहो सरपंचच काय, आम जनतेला सुद्धा सतत दिसतं, उघड्या डोळ्यांनी दिसतंय, जेणेकरून अख्खा जालना जिल्हा पावसाने तुडुंब पावसाने परेशान झालाय. दर एक ते दीड किलोमीटरवर, दोन किलोमीटरवर, दोन फरलांगवर, एक फरलांगवर सतत ठिकाणी ढगफुटी झाली. यांनी डोळे कुठे ठेवले होते, जेणेकरून ह्या कागदाच्या भरोश्यावर विनाकारण गोरगरीब शेतकऱ्याचं नुकसान करत करत आहेत. माझी कळकळीची विनंती आहे, यांनी हा उद्रेक होऊ देऊ नाही.
तुमची महावेद यंत्राची मागची लढाई अयशस्वी झाली.
माझी महावेद यंत्राची लढाई अयशस्वी झाली नाही, काही अंशी यशस्वी झाली, परंतु त्यावेळेस सुद्धा मी यशस्वी झालेल्या यंत्र तरी सुद्धा त्या शासनाला बार वारंवार सांगितलंय की हे महावेद यंत्र खराब आहे. त्या स्कायलॅब कंपनीशी जो काय करार असेल, जे काही अधिकाऱ्याची गोडबंगाल चाललेलं, जे काही मॅनेजमेंट वाटतंय, त्याच्याहून तर मला शंभर टक्के मलाच काय, हे सगळे सर्कलमधले सरपंच आहे, परिस्थिती डोळ्यानं दाखवत आहे, आम्ही म्हणायची गरज नाही, आमचा आरोप नाही आहे, परंतु हंड्रेड पर्सेंट सांगतो की हे महावेद यंत्राच्या चुकीमुळं दहा वर्षापासून कधी ना कधी आमचं राणी उंचेगाव मंडळ हे काही ना काही कारणास्तव चुकीचं कारण देऊन वगळलं जातं. कारण आम्ही काय शेतकरी नाही का? आम्ही इतर शेतकऱ्याचं मंडळ बसलं त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. अख्खा जिल्हा बसला पाहिजे, कारण पूर्ण जिल्ह्यावरच पावसाचं फार मोठं फार मोठं दुष्काळी सावट आलेलं आहे. सर्वच ठिकाणी पाणी भरपूर झालेलं आहे. म्हणून आमचा जर उद्रेक झाला तर जे काही आता टी व्हीवर दिसतंय ना ते व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही, हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय शासनाला. धन्यवाद.
असून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मुसळधार पावसाने जनजीवन विसळी विस्कळीत आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने जे रब्बीचे पिकं असतात अ, मराठवाड्यातील, त्यामध्ये जालना जिल्ह्यामधून घनसावंगी तालुका खरीपाचे पिकं अ, सोयाबीन असल, अ, मूग असल, कापूस असल, तुरी असल, हे सर्व पिकं जवळपास शंभर टक्के उद्ध्वस्त झालेले आहे. परंतु हवामान खात्याचे जे काही यंत्र आहेत राणी उंचेगाव मंडळाला बसवलेले, ते नादुरुस्त असल्यामुळे तालुक्यातील अ, न- तालुक्यातील राणी उंचेगाव मंडळ हे शास जिल्हाधिकाऱ्याच्या पत्रानुसार वगळण्यात आलेले. परंतु वस्तुस्थिती अशी की ल शेतकऱ्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आज रोजी शेतकऱ्यांनी पूर्ण त्यांचे जे घरातले असेल किंवा बाहेरून अ, कृषी सेवा केंद्र उधारीतून आणून कशी तरी शेती आपली व्यवस्थित पिकवली, परंतु नैसर्गिक आपत्तीमध्ये शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. याची दखल माननीय जिल्हाधिकारी यांनी घेऊन तात्काळ शेतकऱ्यांना सरसगट पंचनामे करण्याचे आदेश द्यावे आणि शेतकऱ्याला मदत करावी, एवढी मी त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो आणि शेतकऱ्याला यातून उभारावी अशी मी विनंती करतो.
उंचेगाव सर्कल, र- रांजणी सर्कल, तिकडचे चार सर्कल घेतले. कुठले आपले इकडचे गो गोदावरी काठाकडचे चार सर्कल घेतले, इकडचे चार सर्कल जो अतिवृष्टी झालेली, इथं ब- पाणी म, मुसळधार पाऊस, ढगफुटी झालेली. राणी उंचेगाव इथं, रांजणी इकडे, पाणेवाडी, घनसावंगी इकडचे व वगळण्यात आलेले. इकडचे अ, शासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी हे- याच्याकडे लक्ष घेऊन हे पूर्ण चौकशी करून अ, कृषी अधिकाऱ्याला अहवाल देऊन एवढं हे गोरगरीब मरते न हे हे असं पाणी पडलेलं आहे इकडं. त्यांनी अ, जिल्हाधिकाऱ्यांनी कु- कृषी अधिकाऱ्याला अहवाल देऊन हे.